मित्रांनो, नुकत्याच ज्या पाच राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्यातल्या तीन भाजपने जिंकल्या आपल्याला माहिती आहे. आणि या तीन राज्यांमध्ये मुख्यमंत्री निवडताना भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा धक्का दिलेला आहे. लोक काय काय तर्क लावत होते, वितर्क लावत होते, आपापले पतंग उडवणं चालू होतं, यालाच मुख्यमंत्री करणार, तोच मुख्यमंत्री होणार, याला टाळूच शकत नाही वगैरे वगैरे, खूप ज्ञान वाटणं चालू होतं. आणि जे नावं अनाऊन्स झाले ते भलतेच निघाले, जे आपल्याला माहीत पण नव्हते आजपर्यंत ते नावं. हे सगळे जे लोक आहेत, जे तिन्ही मुख्यमंत्री जे आहेत या तिन्ही राज्यांमधले, हे दुसऱ्या फळीतले नेते आहेत पक्षातले, सेकंड लाईन लिडरशिप ज्याला म्हणतात ते, त्यांना समोर आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये ही आहे की हे तिन्ही मुख्यमंत्री साठ वर्षांच्या आतले आहेत. एक तर आपल्याला हे कोण आहेत हे माहीत नव्हतं नाव अनाऊन्स होईपर्यंत, पक्षात त्यांचं काम काय आहे, संघटनेत काम काय आहे हेही कोणाला माहीत नव्हतं. आता हळूहळू ते सगळ्या सगळी माहिती बाहेर येऊन राहिली. हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षाने एक एक्झाम्पल सेट केलेला आहे की सेकंड लाईन लिडरशिप तयार करण्याची प्रोसेस कायम चालू असली पाहिजे. राजकारणामध्ये जर टिकून राहायचं असेल तर नवीन नेतृत्व सतत निर्माण करत राहिलं पाहिजे, ती प्रोसेस थांबली नाही पाहिजे, तरच पक्ष पुढे जातो. आणि जो पक्ष असा डायनामिक विचार करतो, सतत काही ना काही ॲक्टिव्हिटीज सुरू असतात, त्याच पक्षाला सत्तेच्या या राजकारणामध्ये यश मिळत असते. भारत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच्यामध्ये नवीन नेतृत्व तयार करायची प्रक्रिया कायम सुरू असते, ती कधीच थांब थांबत नाही. लोकांना काय वाट लोक आपले तर्क करत राहतात, लोक आपले अंदाज लावत राहतात, पण हे यांच्या पोतडीतनं असे एक एक नावं निघतात की बस रे बस. आणि हे आपण अनेकदा बघितलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा पक्षाला फायदा पण झालेला आहे. पण भारतीय जनता पक्षाचा एकाच चष्म्यातनं विचार करणारे जे राष्ट्रीय विश्लेषक आहेत ना ते आणि विरोधक यांच्या ही गोष्ट लक्षातच येत नाही. त्यांना हे समजतच नाही की भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस हे करतात कसं. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, दरवेळेस एखाद्या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करायची असली किंवा त्याची प्रोसेस चालू असली तर ते करताना, तो निर्णय घेताना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लोकांना धक्काच दिलेला आहे. म्हणजे अगदी अनपेक्षित निर्णय घेतलेले आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे स्वतः Narendra Modi. गुजरातचे मुख्यमंत्री होईपर्यंत Narendra Modi काय करत होते, किती जणांना माहीत होते? ते संघटनेचं काम करत होते, पक्ष बांधणीचं काम करत होते, देशाच्या कानाकोपऱ्यात फिरत होते, पक्ष सांगेल, संघटना सांगेल तिथे जाऊन काम करत होते. मग दिल्ली, गुजरात, पंजाब, काश्मीर, कुठेही जिथे जायला सांगितलं तिथे जायचं, पक्ष बांधायचा. आणि एक दिवशी त्यांना अचानक सांगितलं की गुजरातला जा, अहमदाबादला जा, मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्या. ते आले आणि मुख्यमंत्री झाले. त्यांना असं अचानक मुख्यमंत्री केलं, ते ना लोकांना काही कल्पना होती ना त्यांना स्वतःला काही कल्पना होती. हीच गोष्ट राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत झाली. रामनाथ कोविंद जेव्हा उमेदवार बनले तेव्हाही झाली. तेव्हाही अनेक लोक तर्क लावत होते की आता भाजपचा उमेदवार कोण राहणार राष्ट्रपती पदाचा, अमुक व्यक्ती राहणार, तमुक व्यक्ती राहणार, मग हे गणित ते गणित, हे समीकरण ते समीकरण, हे सगळे आपले पतंग उडवत बसले आपापल्या स्टुडिओमध्ये. आणि इकडे भाजपने रामनाथ कोविंदांचं नाव डिक्लेअर करून टाकलं. सगळ्यांना धक्का बसला, कोणी विचारच केला नव्हता की रामनाथ कोविंद उमेदवार राहू शकतील. अगदी अशीच परिस्थिती द्रौपदी मुर्मूंच्या वेळेस पण झाली. तेव्हाही अनेक नाव चर्चेत होते, मीडियावाले खूप नावांची चर्चा करत होते, पण शेवटी नाव कोणाचं आलं? द्रौपदी मुर्मूंचं. आणि आता हे तीन मुख्यमंत्री, यावेळेस पण भारतीय जनता पक्षाने या सगळ्या लोकांना धक्का दिलेला आहे. म्हणजे जे लोक असं म्हणत होते की आता भारत मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंग चौहानशिवाय पर्याय नाही, त्यांनाच मुख्यमंत्री करावं लागेल, त्या लोकांना आता समजून नाही राहिलं की आपण करावं तर काय करावं. कसं असतं मित्रांनो की एकदा कोणी मुख्यमंत्री झालं, कोणी व्यक्ती मुख्यमंत्री झाली म्हणून आयुष्यभर त्या पदावरती राहू शकाल असं होत नाही. एकदा मुख्यमंत्री झालं तर तुम्हाला आंदण दिलं ते पद, असं नाही होत. पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये सतत एक एव्होल्युशन होत राहते व लो नेतृत्वाचा विकास होत राहतो, नेतृत्वाला ग्रूम केलं जाऊ केलं जात असतं. नवीन नेतृत्व कायम पक्षामध्ये तयार होतं आणि प्रत्येक राज्यामध्ये निर्णय घेताना, एखादा असा महत्त्वाचा निर्णय घेताना त्या त्या राज्यातली जी काही परिस्थिती असेल, त्या त्या राज्यामध्ये जे काही राजकारणातले समीकरणं असतील, राज्यातले समीकरणं असतील, ते बघूनसुद्धा निर्णय घेतले जातात. पण याचा अर्थ असा नाही की डिझर्विंग कॅन्डिडेटला, डिझर्विंग लीडर असेल तर त्याला संधी नाकारली जाईल, असं होत नाही.
महाराष्ट्रामध्ये आपण हे बघितलं आहे, जेव्हा सगळेजण म्हणत होते की मराठा नेताच मुख्यमंत्री होईल, दुसरा कोणी होऊच शकणार नाही, तेव्हा Devendra Fadnavis आंना मुख्यमंत्री केलं आणि ते पाच वर्ष त्यांचं सरकार चाललं. त्यांना पाच वर्षात काढलं नाही, पाच वर्ष कंटिन्यू करू दिली त्यांना टर्म. आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा झाले. जाट लोकसंख्या असलेल्या म्हणजे जाट बहुल हरियाणामध्ये खट्टर मुख्यमंत्री झाले, जे स्वतः जाट नाही आहे. उत्तर प्रदेशामध्ये यादव लोकांचं प्रस्थ आहे, यादव लोकांचं डॉमिनेशन आहे, तिथे योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आहेत. या सगळ्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे मुख्यमंत्री म्हणून, नेता म्हणून. त्याच्यामुळे ने पक्षांनी घेतलेले निर्णय हे जरी राजकीय पार्श्वभूमी असली तरी ते चुकीचे नव्हते हे सिद्ध झालेलं आहे. आता हे जे तिन्ही राज्य आहेत, या तिन्ही राज्यांमध्ये अपे अनपेक्षित नावं आलेली आहेत. मध्य प्रदेश, Rajasthan, Chhattisgad, प्रत्येक राज्यामध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री सुद्धा दिलेले आहे. आता हा विचार कोणीच केला नव्हता, कुठल्याच विश्लेषकांनी किंवा कुठल्याच पत्रकार संपादकांनी हा केला नव्हता की भारतीय जनता पक्ष असं काहीतरी करेल, असे नावं समोर आणेल की जे आपल्यालाही माहीत नाही. प्रस्थापित चेहरे बाजूला केले, नवीन लोकांना संधी मिळाली. आणि भारतीय जनता पक्ष असा आहे की ज्यामध्ये सर्वांना संधी मिळते. मध्य प्रदेशमध्ये जर बघायला गेलं तर मतदानाच्या सहा महिने आधीपर्यंत भाजपची परिस्थिती अजिबात चांगली नव्हती. जे काही सर्वे चालू होते, जे काही माहिती येत होती त्याच्यातनं भाजप हे राज्य जिंकेल अशी परिस्थिती अजिबात नव्हती. शिवराज सिंग चौहान यांच्या म्हणजे त्यांना एकट्याने स्वतःच्या भर बळावरती ही निवडणूक लढणं आणि जिंकणं अतिशय अवघड आहे अशी परिस्थिती होती, असे रिपोर्ट येत होते. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कॉन्फिडन्स नव्हता. सगळीकडे बोंबाबोंब म्हणजे गव्हर्नन्स आणि बाकी सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते. ही निवडणूक मोदींच्या नावावरती लढवली, मोदींचा चेहरा समोर ठेवून ही निवडणूक लढवली. मुख्यमंत्रीपदासाठी पुष्कळ ऑप्शन्स आले, पण या निवडणुकीमध्ये विकास आणि हिंदुत्व हे दोन महत्त्वाचे मुद्दे होते. मध्य प्रदेश सरकारने म्हणजे शिवराज सिंग चौहानांनी लाडली बहन योजना सुरू केली, त्याचाही फायदा झाला. त्याच्यामध्ये महिन्याला हजार रुपये खात्यात जमा व्हायचे. आता ऑक्टोबरपासून बाराशे पन्नास आणि हा आकडा आता तीन हजारपर्यंत जाणार आहे. याचा फायदा झाला, याचा लोकांना फायदा झाला, लोकांनी याच्या याचं स्वागत केलं आणि त्याच्यासाठी मतं पण दिली. पण त्याच्यासोबतच हिंदुत्वाचा मुद्दा जो होता तो गेम चेंजर ठरला.
या निवडणुकीमध्ये सनातन धर्म विरुद्ध सनातन धर्माचे शत्रू उदयनिधी स्टॅलिन, विरोधी पक्ष INDI Alliance, या लोकांनी उदयनिधी स्टॅलिन सनातन धर्माबद्दल जे बोलले, मग त्याच्यानंतर ए राजा अजून काहीतरी बोलले, त्याला इंडिया अलायन्सच्या सगळ्या पक्षांनी समर्थन दिलं, Congress ने त्याच्यावरती रिॲक्ट केलं नाही, उदयनिधी स्टॅलिनला जे बोलायचं ते बोलू दिलं. याचा एक राग हिंदू लोकांच्या मनामध्ये होता आणि त्याच्यात भर घातली हमास आणि इस्रायलच्या युद्धाने. या विषयावरती मी मागे एक व्हिडिओ केला होता की यावेळेस जे मतदान झालेलं आहे मध्य प्रदेशात खास करून ते धर्मरक्षणासाठी झालेलं आहे. जर आपलं सरकार स्ट्रॉंग असेल, आपला नेता स्ट्रॉंग असेल तरच आपला धर्म टिकेल, नाही तर आपल्या धर्मावर खूप मोठं संकट आहे. आपला धर्म वाचवायचा असेल तर या नेत्याला निवडून दिलं पाहिजे, या पक्षाला निवडून दिलं पाहिजे असं लोकांना वाटायला लागलं, कॉलेज स्टुडंट्सला वाटायला लागलं. त्याच्यामुळे इतकं मतदान झालं आणि भारतीय जनता पक्षाला हे यश मिळालं. हमास आणि इस्रायलचं जे युद्ध झालं त्याचे जे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले ते बघून पण लोकांचं मन बदल बदललं, त्याचा पण खूप मोठा परिणाम झाला. आता शिवराज सिंग चौहान आणि वसुंधरा राजे यांना मुख्यमंत्री केलं नाही म्हणून विरोधी पक्ष आणि कथित विश्लेषक हे अश्रू गाळून राहिले. त्यांना आता वाईट वाटून राहिलं की बा या लोकांनी तुम्हाला निवडणुका जिंकून दिल्या, यांच्यामुळे तुमच्या एवढ्या जागा आल्या, हे नसते तर जागा आल्या असत्या का, तुम्ही यांनाच आता साईडलाईन करून राहिले, उपयोग संपला, टाका मार्गदर्शक मंडळात वगैरे. म्हणजे कालपर्यंत जे यांना शिव्या देत होते, ज्यांच्यावर टीका करत होते, त्यांचाच आज यांना पुळका येऊन राहिला. कालपर्यंत शिवराज सिंग चौहान भ्रष्ट होते, वसुंधरा राजे ऑटोक्रेटिक होत्या, पण आज बापरे त्यांच्यासारखं कोणी लीडरच नाही. पण हे सगळे जे सुरू आहे तिकडे लक्ष द्यायची काही गरज नाही, त्यांना इग्नोर केलेलंच चांगलं आहे. स्वतः शिवराज सिंग चौहान यांना थोडीफार कल्पना होती की निवडणुकानंतर काय निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली त्याच्यानंतर जी बॅलन्स्ड आणि संयमित प्रतिक्रिया दिली याच्यावरून तर हेच लक्षात येतं. आता साधी गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्ष एक ध्येय ठेवून काम करू राहिला आणि त्या दिशेने हळूहळू जाऊन राहिले. आता हे लोक निवडणुकी हारून राहिले, विरोधी पक्ष हारून राहिले, त्यांना कोणी समर्थन देऊन नाही राहिलं, त्याच्यामुळे ते आदळआपट करतील आणि त्यांचे पाळीव पत्रकार पण आदळआपट करतील, हे तर होणारच आहे, ते कोणी थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे या गोष्टींना महत्त्व न दे दिलेलंच बरं आहे. मध्य प्रदेशमध्ये मोहनलाल श मोहन यादव, Rajasthan मध्ये भजनलाल शर्मा आणि Chhattisgad मध्ये वासुदेव साय या नेत्यांना मुख्यमंत्री केलं. त्यांच्या मा ह्या निर्णयाच्या मागे सुद्धा हाच विचार आहे की भाजपच्या ध्येयाकडे जो प्रवास सुरू आहे त्याच्यासाठी नवीन नेतृत्वाची गरज पडणार आहे, नवीन नेतृत्व डे डेव्हलप करावं लागणार आहे. त्याच्यासाठी या लोकांना संधी देण्यासाठी, नवीन नेतृत्वाला संधी देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण ज्यांना घराणेशाहीवरतीच प्रेम आहे, ज्यांना फक्त एका कुटुंबाच्या खा हाताखालीच काम करायची सवय लागलेली आहे, त्यांना हे समजणार नाही, ते याच्यामध्ये रडारडच करणार आहे. आणि हे सगळं जे झालेलं आहे याच्यामध्ये काही धक्कातंत्र वगैरे आहे असं काही मला वाटून नाही राहिलं. कोणाला धक्का दिला पाहिजे, कोणाला तरी अचंबित केलं पाहिजे, कोणाला तरी रॉंग फुटवर पकडलं पाहिजे, याच्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये निर्णय घेतले जात नाही. जो निर्णय घेतला जातो तो पक्षाच्या भवितव्याचा विचार करून, भविष्याचा विचार करून आणि देशासाठी पुढे येणाऱ्या काळात आपल्याला काय करायचं आहे हे डोळ्यासमोर ठेवून हे सगळे निर्णय घेतले जातात. आणि नेतृत्व तयार करण्याची, नवीन नेतृत्व तयार करण्याची प्रोसेस ही कायम चालू असते या स संघटनेमध्ये. आज या तीन अननोन नेत्यांना संधी मिळालेली आहे, ते मुख्यमंत्री झालेले आहेत. उद्या आणखीन कोणाला मिळेल, पुढ पुढचे मुख्यमंत्री कोण असतील हे आत्तापासून सांगणं खूप कठीण आहे. आता हरियाणामध्ये मी जसं म्हणालो खट्टर जे जाट नाही आहे, महाराष्ट्रामध्ये फडणवीस जे मराठा नाही आहे, या लोकांना संधी मिळाली कारण पक्षाचा विचार आणि भविष्यातलं आपलं राजकारण, भविष्यात आपल्या काय योजना आहेत त्याच्यासाठी. इथे जो INDI Alliance नावाचा प्रकार आहे, असं म्हणतात की INDI Alliance एक आहे आणि ते भाजपला आता आणि भाजपला आणि मोदींना आव्हान देणार आहेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये. ते लोक आपला अजून नेता निवडू नाही शकले, त्याची प्रोसेस अजून झाली नाही, नेता निवडता येऊन नाही राहिला त्यांना स्वतःचा, आणि मोदींनी इकडे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचं प्लॅनिंग करून ठेवलं आहे. म्हणजे जे तीन महिन्यानंतर काय करायचं आहे त्याच्यासाठी अजून जे लोक तयार नाही ते इतक्या वर्षानंतरच्या गोष्टी कशा काय हँडल करू शकतील, आणि एवढं मोठं जे आव्हान मोदींनी उभं केलं आहे ते कसं काय त्याला फेस करू शकतील. म्हणजे एक शक्यता ही पण आहे की असाच एखादा नेता त्या मोदींच्या नंतर न Narendra Modi रिटायर झाल्याच्या नंतर असाच एखादा नेता आपल्याला नॅशनल लेवलवर पण दिसू शकतो, कोणी सांगा. आता इतक्या वर्षांचा अनुभव आहे नरेंद्र मोदींच्या राजकारणाचा, भाजपच्या राजकारणाचा, त्याच्यातनं दरवेळेस आपटले आहे हे लोक आपले अंदाज करून. पण या अनुभवांवरून हे कथित विश्लेषक आणि पत्रकार हे शिकायला काही तयार नाही. आज ज्यांना वसुंधरा राजे, शिवराज सिंग, रमण सिंग यांचा पुळका येऊन राहिला.
यांना तुम्ही मुख्यमंत्री केलं नाही म्हणून हेच रडून राहिले. पण मोदींच्या नंतर जो जो कोणी येईल, मोदी रिटायर झाल्यावरती जो कोणी येईल तो नेता बघून हे लोक स्वतःचेच केस उपटून घेतील. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.